अबे विल्या.
हो दादा.
अबे, हे कायले पिकाच्या मधात गड्डे केले बे?
तुले काढाले.
अबे, काही बोलते का?
अरे दादा, तुला दिसत नाही का? हे डुकराचे कारनामे होय.
बाप रे, डुकरानं तर पिकाचा लय धिंगाणा केला बे.
हो ना दादा, पाय ना.
अबे, तू एक काम कर मग, कटीधन कंपनीचा पराभ्रक्ष यंत्र लाव, ज्याने जंगली जनावर त्या शेताच्या आसपास सुद्धा भटकणार नाही.
का बोलताय दादा?
अबे हो.
होय शेतकरी बांधवांनो, बरोबर ऐकलं आहे तुम्ही. कटिधन कंपनीचा पराभ्रक्ष यंत्र, जो सौर ऊर्जा संचालित जंगली जनावर रोधक लाईट आहे, ज्याला आपल्या शेताच्या धुऱ्यावर लावले तर जंगली जनावरांपासून रक्षा होते, कारण यातून निघणारा लाईट जंगली जनावरांना बुचकाड्यात टाकते, ज्यामुळे जंगली जनावर आपल्या शेतापर्यंत येतच नाही. यामधल्या चार दर्जेदार LED लाईटद्वारे 360 अंशामध्ये सुरक्षा होते. हे पराभ्रक्ष यंत्र सौर ऊर्जेवर चार्ज होते आणि तसंच आपण याला मायक्रो USB द्वारा पण चार्ज करू शकतो. यामध्ये पर्यावरणपूरक अशी लिथियम बॅटरी आहे, ज्यामुळे या यंत्राचे वजन हे कमी असते. तसंच हे यंत्र सौर पद्धतीने बंद चालू होते, जसं दिवसा बंद होते तर रात्री आपोआप सुरू होते. याला आपल्या शेताच्या बांधावर लावणं खूप सोपं आहे. एका खांबावर याला या पद्धतीने आपण लावू शकतो. या यंत्राची 1 वर्षाची वॉरंटी आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहून दिलेल्या ठिकाणी संपर्क करता तर तुम्हाला 25 ते 30% पर्यंत डिस्काउंट सुद्धा मिळू शकतो. तेव्हा याबाबत सविस्तर माहिती घेण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.